tehsildar vikram deshmukh यांनी कुंडमाळा दुर्घटनेच्या स्थळाची पाहणी केली आहे. बेपत्ता असल्याची कोणतीही तक्रार आलेली नाही, पण खबरदारी म्हणून शोधकार्य करतोय अशी माहिती सुद्धा तहसीलदारांनी दिलेली आहे.
vikram deshmukh आता या ठिकाणी कुंडमाळा या परिसरात आलेले आहेत. अ, सर, आजचं शोधकार्य कशा पद्धतीने होणार आहे, किती वाजता सुरू होणार आहे?
नाही, आता मिसिंगची तर आपल्याकडे कोणतीही तक्रार नाही. कालचे जे सगळे ॲडमिट होते त्यांच्यावरती उपचार वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये सुरू आहेत. त्यामध्ये आतर हॉस्पिटल आहे, त्यानंतर मायमार हॉस्पिटल आहे, त्याचबरोबर पावना हॉस्पिटल आहे. मिसिंगची तक्रार नाही तरीसुद्धा शक्यता पडताळण्यासाठी आपण या ठिकाणी टीम सुरू करत आहोत.
हं. अ, सर, खबरदारी म्हणून हे सगळं चालू आहे का मग?
नाही, आपण प्रिकॉशन म्हणून फक्त हे करतोय. सध्या तरी कुठली मिसिंगची आपल्याकडे तक्रार प्राप्त नाही आहे.
हं. सर, हा पूल नेमका कधी उभारण्यात आलेला होता आणि अ, तो कधी कमकुवत आहे असं या ठिकाणी सूचना देण्यात आलेलं होतं?
पंच्याण्णव सालचा पूल आहे, त्याबाबत आता पुढची प्रक्रिया करण्यात येईल.
हं. सर, दीड वर्षापूर्वी अ, हा पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता, मग तरी सुद्धा कसे काय पर्यटक या ठिकाणी चढले? अ, कुणाचं नेमकं दुर्लक्ष झाल्याचं दिसतं?
त्याबाबत आता चौकशी पुढे होईल.
जबाबदारी कुणाकडे होती सर की त्या पुलावरती कुणी जाऊ नये म्हणून?
त्याबाबतची चौकशी आपण पुढे करणार आहोत.
बर.
चौकशी
परंतु काही अ, आत्तापर्यंतच्या तपासात किंवा अ, पोलिसांना सांगितलेलं होतं किंवा या ठिकाणचे स्थानिक अ, ग्रामपंचायत असेल त्यांच्याकडे सांगितलेलं होतं, नेमकं कुणाला अ, वरती जबाबदारी होती?
नाही, आता पहिलं आता त्याबाबत आता सविस्तर आपण चौकशी करूया. त्याबाबत नैसर्गिक आपत्तीच्या बैठकाही आपल्याकडे झालेल्या होत्या, त्यामध्ये संबंधित सर्वच विभागांना आपण कळवलेलं होतं.
हम्म. आता सगळा तपास लगेच चालू करतोय आपण शोध.
हो, सुरू करतो.
तर दहा जूनला नव्या पुलाचं टेंडर आणि वर्क ऑर्डरची प्रक्रिया पूर्ण झाली आहे अशी माहिती प्रांताधिकारी सुरेंद्र नवले यांनी दिलेली आहे.
नवले सर आत्ता आपल्यासोबत आहेत. सर, अ, पाहणी केली आपण, खरं तर हा पूल कमकुवत आहे हे आधीच निदर्शनास आलेलं होतं, तरी पुलावरती लोक चढले होते. काय कुणाची नेमकी अ, यामध्ये बेजबाबदारपणा दिसला?
सध्या आपल्याकडे प्रायोरिटी जी आहे, काल आपण पन्नास लोकांना व्यवस्थित सेफली बाहेर काढलेलं आहे. त्यांची ट्रीटमेंट आणि जर कोणी मिसिंग आली तर त्याच्या बाबतीमध्ये आहे. बाकी विषयाच्या बाबतीमध्ये नंतर प्रशासकीय जे असेल तो विचार केला जाईल.
सर, अ, दीड वर्षापूर्वीच अ, सूचना देण्यात आलेली होती, त्यानंतर अ, नवीन पूल या ठिकाणी उभारला जाणार होता, तर त्याला दिरंगाई का झाली?
दिरंगाई नाही झालेली त्याच्यामध्ये.
हम्म.
ऑलरेडी दहा जूनला वर्क ऑर्डर झालेली आहे. तो संबंधित विभागाचा विषय आहे.
हम्म, हम्म. बरं.
हां, तर दहा जूनला वर्क ऑर्डर ऑलरेडी दिलेली आहे आत्ता रिसेंटली.
प्रत्यक्षात कामाला सुरुवात कधी होणं अपेक्षित होती?
pwd त्याच्यावर योग्य उत्तर देऊ शकेल.
परंतु आता जबाबदार कुणाला नेमकं धरलं जातंय सर याच्यामध्ये, कारण अ, चार लोकांचा जीव गेलाय.
याच्या बाबतीमध्ये सध्या प्रायोरिटी आपली वेगळी आहे.
हम्म, हम्म.
जबाबदारीचा विषय माझ्या सम समोर नाही आहे.
हम्म, हम्म.
ओके, वरिष्ठ स्तरावरून त्याच्यावर योग्य ते निर्णय घेण्यात येईल.
कुंडमाळ्याच्या पुलाच्या